श्री शिवाय नमोस्तुभ्यम. येत्या 23 जूनला कृष्ण पक्षातील त्रयोदशीला सोमप्रदोष येत आहे. सोमप्रदोष हा अत्यंत शुभ आणि शक्तिशाली दिवस मानला जातो. सोमवारी येणारा प्रदोष व्रत म्हणजे सोमप्रदोष. हे विशेषतः भगवान शंकर यांना प्रसन्न करण्यासाठी केला जातो. यावेळी मागितलेली इच्छा पूर्ण होण्याची शक्यता जास्त असते. म्हणून इच्छा पूर्ण व्हावी यासाठी उत्तम संधी आहे. इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रदोष व्रत करा. सकाळी स्नान करून भगवान शंकराचा संकल्प घ्या. दिवसभर उपवास ठेवा. तुम्ही उपवासामध्ये फळ आहार किंवा निराहार उपवास ठेवू शकता. मनात भगवान शिवाला अर्पण करत तुमची इच्छा स्पष्ट करा. संध्याकाळी प्रदोष काळात पूजा करून उपवास सोडा. संध्याकाळी शिवपूजन व दीपदान करा. शंकराची पूजा करताना पंचामृताचा अभिषेक करावा. बेलपत्र, धतुरा, रुद्राक्ष, भस्म इत्यादी अर्पण करावे. शिवलिंगासमोर धूप, दीप, फूल अर्पण करावे. खालीलपैकी कुठल्याही एक स्तोत्राचा पाठ करावे. शिवपंचाक्षर स्तोत्र, रुद्राष्टकम, लिंगाष्टकम, महिम्न स्तोत्र, मांगल्य स्तोत्र आणि हा एक प्रभावी आणि इच्छापूर्ती मंत्र म्हणावा. ओम नमः शिवाय इच्छित मे देही स्वाहा. या मंत्राचा जप केल्याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील.